हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं स्वाद या चॅनलमध्ये. आज आपल्या मेसमध्ये आहे मस्त अशी घेवड्याची भाजी, घेवडा आणि वांग मिक्स अशी भाजी तयार होत आहे. यासाठी मी घेवडा छान असा निवडून छान स्वच्छ करून त्याला शिजवून घेतलेला आहे आणि वांग बारीक असं चिरून घेतलं आहे. पहा, टोमॅटो, कांदा, शेंगदाण्याचं कूट, आलं लसूणची पेस्ट. पहा, आपली घेवड्याची भाजी तयार होत आहे. पहा, गॅसवर ठेवले आहे, तेल ॲड केलेलं आहे. त्यात जिरा ॲड करूया. जिरे छान असं लाल होऊ देऊया. जिरे छान असं भाजले की आपण नंतर कांदा वगैरे यात ॲड करूया. पहा, खूप घाई गडबड असते, थोडं थोडंच आता शूट करावं म्हटलं आणि टाकावं म्हटलं यूट्यूबला, दाखवा आपलं रोजचं रुटीन, काहीतरी करायला पाहिजे म्हणून आमची मेस आहे. मी स्वतः चालवते मेस, म्हणजे स्वतः चालवते म्हणजे कुठलेही कामगार वगैरे आमच्याकडे नाही. तीस ते चाळीस लोक आहेत. आम्ही घरी स्वयंपाक बनवतो स्वतः आणि स्वतः नेऊन डिलिव्हर करतो डबे. मेडिकल फील्डचे मुलं आहेत आमच्याकडे जेवणासाठी, त्यासाठी दोन भाज्या, आमटी असं सर्व करावं लागतं आम्हाला. पहा, जिरे छान लाल झाले आहेत. आता यामध्ये कांदा ॲड करूया आपण. पहा, कांदा छान लाल होत आहे. आता यामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड करूया आणि छान परतून घेऊया. आता काही ठिकाणी मेसमध्ये एक भाजी सुकी, आमटी असं असतं, परंतु आमच्याकडे दोन सुक एक सुकी आणि एक थोडीशी पातळ आणि एक आमटी असते. असे तीन आम्ही भाज्या, दोन भाज्या आणि एक आमटी असं बनवतो. पहा, आलं लसूण पण छान असं परतलेलं आहे. आता एक टोमॅटो ॲड करूया आपण. आता यामध्ये आपण हळद, मीठ आणि मसाला ॲड करूया. छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर लाल तिखट ॲड करूया यामध्ये. छान मिक्स करून घेऊया. आपण चिरून घेतलेला वांगा ॲड करूया यामध्ये. हा वांगा ॲड केलेला आहे. छान आता मिक्स करून घेऊया आणि छान वांगा आपण वाफेवर असं शिजवून घ्यायचं, कारण आपण घेवड्याचे शेंग शिजवून घेतली आहे, त्याच्यामुळे वांगं छान अगोदर शिजवून घेतलं पाहिजे, मगच आपण त्यामध्ये शेंग मिक्स करू शकतो. आता वांगं छान आपण याला झाकून दहा मिनटं वाफवून घेऊया, म्हणजे मस्त वांगं वाफल्या जाईल. हा वांगं छान असं वाफलेलं आहे. आता आपण शेंगा ॲड करूया यामध्ये. त्यानंतर शेंगदाण्याचं कूट पण ॲड करूया यामध्ये. पहा, शेंगदाण्याचं कूट पण ॲड ॲड केलं आहे. तर छान याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित असं. पहा, आपली भाजी तयार झालेली पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी चमचमीत ही भाजी तयार झालेली पहा.